नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Kitchen खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते काकडीची कोशिंबीर बनवते. हे आहे आपलं अर्धा किलो काकडी आहे. बघा आपली गावरान काकडी आहे. एक वाटी दही, कोथिंबीर, हिरवी मिरची. मी आता काकडीची मस्त साल काढून आहे ना मस्त याला बारीक कट करून घेते. कोणी खिसून घेतं पण मी बारीक कट करून घेणार आहे एकदम. बघा मी किती छान बारीक एकदम काकडी कापून घेतलेली आहे. आपण त्यामध्ये आता आहे ना हे टाकू आपण. हे बघा अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि ही आहे थोडीशी कोथिंबीर. हे बघा, आणि आपले 2 हिरवी मिरची मी कट करून घेतलेली आहे. हे बघा, आणि आता हे दही टाकून आहे ना आपण मस्त ह्याला मिक्स करून घेऊ आपण आता. हे बघा, हे असं छान ह्याला आहे ना मिक्स करून घेऊ आपण. बघा मी इथं तडका पॅन ठेवलेले आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आहे ना 1 चमचा मोहरी टाकू आपण. आपली मोहरी छान परतली, आपण आता हे हिंग टाकू आणि गॅस बंद करू. त्यामध्ये मी आहे ना परत 1 मिरची कट करून घेतलेली, हे पण टाकू. आपला तडका आहे तयार. बघा आता आपला तडका आहे तयार, आपण ह्यामध्ये टाकू आता आणि याला छान मस्त मिक्स करून घेऊ. बघा तुम्ही अशा पद्धतीने जर बनवले ना, एक तर मार्केटला खूप छान अशी काकडी येते आणि खूप मस्त लागतं चवीला. अशा पद्धतीने नक्की तुम्ही काकडीची कोशिंबीर बनवून खाऊ शकता, खूप छान लागते आपण जेवणासोबत. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.